किती वेळ झोपेची आहे भैया? किती वेळ झोपेची आहे?
पहिलं रे भाऊ.
किती दात गेलेले?
चार दात आहे, चार दात.
चार दात. काय प्राईस सांगितली?
याची एक लाख रुपये.
एक लाख रुपये. व्यवहार बसले होईल का कमी जास्त?
हा, होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आठशे वीस.
आठशे वीस.
आठशे तीन.
आठशे तीन.
सहाशे सत्तर.
सहाशे सत्तर.
नऊ.
नऊ.
ही पण पहा, ही चांगलं आपलंच काय पूर्ण.
हां, किती झोपेची आहे काका?
युट्यूबर चांगलं तुम्हाला बोलतो. किती काय किंमत बोलली का आपण?
हा,
एक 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 शेती मॅडम.
एक वीसचा भाव सांगितला.
नाही, इसकी बोला म्हणती ती वो युट्यूबर आहे.
हा, एक वीस आणि एक लाख.
काय भाव सांगितला तिचा?
याचे एक लाख वीस हजार रुपये. बघा बसू आता.
कमी जास्त होईल ना?
होईन होईन.
दाताला किती माहिती आहे का?
दाताला किती आहे?
दुशी.
कोणच दात आहे.
दोनच दात आहे.
हे चौशी ते दुशी.
हां, ही पण तुमचीच आहे का?
पंधरा दिवस बाकी याला. याला तीस तारीखला नऊ महिने होते.
याला पंधरा दिवस बाकी आहे आणि याला तीस तारखेला नऊ महिने होतील. तुम्हाला फोन केला तर व्यवहार होऊन जातील ना?
हा, हो जाते.
चालेल. किती महिन्याची आहे भैया?
जणायला आहे.
काय प्राईस सांगितली?
तीन एक्कावन्न.
दात किती केलेले?
दाताला सहा दात.
काही व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकसष्ट.
पंच्याण्णव एकसष्ट.
शहाऐंशी.
शहाऐंशी.
चौऱ्याण्णव नव्वद.
चौऱ्याण्णव नव्वद. काय आ- काय मानता ना तुम्ही गाया?
कायम कायम.
तुम्हाला फोन केला तर व्य- व्यवहार होईल ना फोनवर? चालेल. किती वेळ वापीची?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? काय प्राईस सांगितली?
हा, याचं सांगायला ऐंशी हजार आहे.
सांगायला ऐंशी. घ्याय द्यायला गेल्यावर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल ना थोडंफार.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट वीस चोवीस नव्याण्णव.
हां. चालेल.
टाइम काढतो का?
किती वेळ झोपेची हो काका? किती दात केलेले? किती प्राईस किती सांगितली?
त्याचे अडीच लाख.
अडीच लाख. तर कमी जास्त होईल का?
अजून मगर बाई एक जोडा मायली एक वाजता
एक लाख पन्नास.
अजून मगर अरे बाई समजले मत काय दुसरे दुसरे काही झाली की बता तू देणे वाली आहे घाल की बता.
अरे ते त्या गडू संगे बात करून दोन मिनिटं ऐकी घे. आई त्याच्या चुकीनं काम करेल छे म्हणा, तुला व्यवहार व्हायचे ना, तुला ॲड्रेस मी टाइमवर गाडी आणली तू तुला हात ना काय नाही. मी गाव मा चार लोक बोलायचे, मी काय म्हणत भाऊ दाखवते लग्न झालं थांबणार.
देख आगे देख, पच्चीस लीटर गाड़ी पच्चीस.
काय काय प्राइस सांगितले भैया? भैया काय प्राइस सांगितले? काय प्राइस सांगितले?
इकडे इकडे ये. ब- बाजी म्हणे
काका तर फोन उचली ना. आपण कुठे आहे मग? सव्वा लाखालाच येत नाही, सव्वा लाखालाच देत नाही तिला. मग लागले पुढच्या हप्त्याला सव्वाला बी देत नाही.
हा.
अरे तू तुझ्या आखलीने कर या पार.
मग तिथं आहे का डोक्यात? तू हात घे. हो सर, लातूर भाऊ म्हणा.
नाही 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 नाही, तू साठला माग, साठला माग, साठला माग.
तसंच फुकट कसं काय राहता?
राग नाही, एकदम चालू झालं. मन ना मन ना मला कोई मन ना मन ना डायरेक्ट वाटतो मन काय मन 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 नाही ताट त्याच्यातलं ते नाही रे.
काहीतरी आघाडी ए खायच्या आघाडी कार लय लागणारी कारड आहे ती, जातीच आहे, व्हायरल नाही ते जात वायाला ते जात.
मोठा आहे, झालं की मोठा.
कापड बा तिचं कापड आहे ते पातळ पातळ कापड आहे.
कोणी अर्धा लेतो अजून. साधा होतच आहे अजून साधा.
आज एक नंबर होईल होला का?
काय भागवत मामा कसका वो नाही काय
आता बत्तीस आहे काय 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 येणे
किती गाय आहे काका? किती गाय आहे?
कुठे आहे? हे चार आहे.
अं, किती वेळ वापरायचे आहे?
पहिल्या रोज.
पहिला रू आहे का? का गाभण आहे का?
हा हा.
किती दात गेलेले?
दोन दोन जात.
काय प्राईस सांगितली?
दीड दीड लाख.
काही कमी जास्त होईल का?
नाही होणार कमी.
नाही होणार. <laughs> मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाही आमच्याकडे मोबाईल.
<laughs> डेंजरच आहे राव. शेतकरी boy. तुमच्या गाय आहे का? किती दात केलेले?
सहा जात.
अं, गाभण आहे का?
हा, गाव आहे.
किती महिन्याची?
तुला दोन तारखेला नवा महिना संपला.
आणि काय प्राईस सांगितली? प्राईस काय सांगितले?
प्राईस सांगायला एक चाळीस.
काही कमी जास्त होईल का?
व्यवहाराला बसलो कमी जादा होईन.
हां, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस एकवीस ऐंशी पन्नास.
अठ्ठ्याण्णव बावीस एकवीस ऐंशी पन्नास. चालेल. किती झोपेची आहे?
दुसऱ्या दुसऱ्या झोपेचे.
आणि दात किती केलेले?
जाती सहा सहा आहे.
गाभण आहे का?
गाभण आहे दोन्ही बी.
अं, किती महिन्याचे?
नवे महिने चालू आहे गायला, आठ आठ दिवस बाकी.
हा, अं, कि- किती चालू आहे?
नवे महिने चालू आहे, आठ आठ दिवस बाकी गायला जाणायला.
आठ आठ दिवस बाकी आहे. प्राईस किती सांगितले?
हा, जाणायला. हा, एक लाख तीस हजार रुपयाचा भाव.
प्राईस किती सांगितले? काय कमी जास्त होईल का व्यवहार बसलो?
हा, कमी जास्त होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर सहासष्ट बहात्तर शहाण्णव एकोणचाळीस.
शहात्तर सहासष्ट बहात्तर शहाण्णव एकोणचाळीस.
खाली बँड लावायचा बँड. हा, याला म्हणता गाया. हा, घेणार माणसाचे
बोललो त्याला मी, मला काही इथं काय आपल्याला काय हौसाने घ्यायची एक आपल्याला काय.
जा फक्त बोला. दोन्ही खुला बाजार आहे त्याचा. हा, मग इच्छित आहे का दोन्ही का?
होय, आता ऐकायची बातमी.
बोला. दो बीस खुला बाजार आहे.
किती महिन्याची आहे भैया?
मांडीवारी.
मांडीवर आहे का? किती दात केलेले?
चार दात.
प्राईस किती सांगितले?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. व्यवहार बसलो कमी जास्त होईल का?
हो, होऊन जाईल.
आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव बारा शहात्तर अडतीस पंचावन्न.
एक्क्याण्णव बारा शहात्तर अडतीस पंचावन्न. फोन केला तर व्यवहार होईल ना?
हो, होऊन जाईल.
चालेल. संध्याकाळी.
किती झोपायची आहे भैया?
तिसरे.
तिसऱ्या. किती दात गेलेले?
कर्जाचा वरील.
मांडीवर आहे का? अं, काय प्राईस सांगितले?
तिथे सांगायला एक दहा आहे.
आणि कमी जास्त होईल का?
हा, होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस.
पंच्याण्णव एकोणतीस.
सव्वीस.
सव्वीस.
तेहतीस.
तेहतीस.
तेवीस.
तेवीस. अ, फोन केला तर होईल ना व्यवहार? काय असतं ना तुमच्याकडे काय?
माझ्याकडे काय मग.
चालेल. किती झोपायची आहे?
पहिला रे दोन.
किती दात गेलेले? दोन दात केलेले का? प्राईस किती सांगितले?
तिची एक ऐंशी.
एक ऐंशी. कमी जास्त होईल का व्यवहारावर बसलं? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव तीस.
सातशे शहाऐंशी.
सातशे शहाऐंशी.
सातशे चौऱ्याण्णव.
सातशे चौऱ्याण्णव. हो, फोन केला तर व्यवहार होईल ना?
हा, होईल.
कायम राहते ना तुमच्याकडे काय? चालेल.
मैं बोल तुमको काय.
का किती दात केलेले?
कर्जात कर रे.
इकडदात करू राहिली ती साधा.
काय मांडीवर आहे का?
हा.
का- काय प्राईस सांगितली? दीड लाख रुपये. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आता सत्तर वीस.
सत्तर वीस.
बासष्ट.
बासष्ट.
तेरा अठ्ठेचाळीस.
तेरा अठ्ठेचाळीस. फोन केला तर व्यवहार होऊन जातील ना? कायम असतं तुमच्याकडे काय?
हो, काय मी
चालेल. किती झोपेची भैया?
कोणती?
दोन्ही पण सांगा ना.
ती पलीकडची तिसऱ्यांदा आहे.
हा.
दुसऱ्यांदा आहे आणि ही पहिल्यांदा आहे.
किती दात केलेले?
ही दोन दात आहे, ती सहा दात आहे.
अं, गाभण आहे का?
हा, दोन्ही गाभण आहे.
काय काय प्राईस सांगितले?
तिचे सांगायला नव्वद हजार रुपये, तिची एक लाख रुपये पलीकडे.
काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं?
हा, होईल ना व्यवहार होईल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो.
शहाऐंशी डबल झिरो.
बत्तीस.
बत्तीस.
वीस.
वीस.
बेचाळीस.
बेचाळीस. काय असतं ना तुमच्याकडे काय?
हा, कायम असते. ही आमची दावण आहे बेलापूरवाल्यांची.
ही का?
हा, का हर बाजारला आमच्याकडं सात आठ सात आठ गाया, दहा गाया राहतात.
हा, तुम्हाला असं तुम्हाला असं मध्ये फोन केला तर तुम्ही अं,
हा, मांडीवरच्या. हा, मध्ये फोन केला तर तुम्हाला समजा आमच्याकडं माल जर उपलब्ध राहिला तर तुम्हाला लगेच देऊ आम्ही.
चालेल. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
मोबाईल नंबर आमचा आहे अठ्ठ्याण्णव चौतीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस.
पाचशे दहा.
पाचशे दहा.
पाचशे.
पाचशे. चालेल. किती महिन्याची आहे भैया?
नवे महिन्याची.
क- किती दात केलेले? कडदात आहे का? काय प्राईस सांगितली?
ची एक दहा.
एकदा. व्यवहार बसल्यावर होईल ना कमी जास्त? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी.
अकरा.
अकरा.
एकोणपन्नास एकोणचाळीस.
एकोणपन्नास एकोणचाळीस. कायम असते ना तुमच्याकडे काय?
हा, काय मस्त.
मध्ये मध्ये फोन केला तरी भेटून जातील ना?
भेटेल ना.
चालेल.
एकवीस होत्या, वीस शिकल्या, एक बाकी राणी राहिली आता.
एकच बाकी. अ, काय प्राइस सांगितली याची
हिचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
सांगायला?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हा.
अ, क- किती अ, म्हणजे गाभण आहे का?
हा, गाभण आता आठ दिवस टाइम येते.
आठ दिवस टाईम आहे.
हा.
कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं?
हा, यावर बसल्यावर होईल ना मागं.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अडुसष्ट अठरा एकोणऐंशी.
चौ चौऱ्याऐंशी एकोणसाठ अडुसष्ट अठरा एकोणऐंशी.
अठरा एकोणऐंशी.
मध्ये आधी फोन केला तर भेटून जातील ना?
हा, नक्की भेटून जाऊ.
चालेल.
एक
दाताला चार दात आहे ती.
चार जाते.
चार दात आहे.
हां,
सांगायला पाच कमी एक लाख रुपये सांगायला, बोलून चालून पंच्याऐंशी ला व्यवहार होईन गाईचा.
पाच कमी एक लाख रुपये सांगायला.
हा, पाच आहे.
पंच्याऐंशीला होऊन जाईल.
दाताला चार दात आहे पक्की, एकदम गरीब गाय आहे.
हा
जिथल्या तिथं सडा पारंब्यामध्ये चांगली आहे. हे बघा, अजून दहा बारा दिवस धरत नाही. क्वालिटी प्युअर जातीच आहे, बाहेरचा माल नाही आपला आहे, जिथं खेड्यावरला माल आहे, नगर जिल्ह्यामधला.
हा
बँगलोर पंजाब नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी पंधरा अठ्ठेचाळीस चौसष्ट चौसष्ट.
ऐंशी ऐंशी पंधरा अठ्ठेचाळीस चौसष्ट. आधीमध्ये फोन केला तर भेटून जातील ना काय?
कधीच पण सांगा तुम्ही.
कधी पण.
हा, शुक्रवारपासून गाय आपल्या घरी गोट्यावर येतात.
हां
कोणाला असं तर संपर्क साधावा याच्यावर.
हां चालेल. आणि अ, सडमुख अंगपडीला बांधून दू दुधाचं.
त्याला जबाबदार आपण, सडाला अंगाला बांधून. दुधाचं दूध तुमच्या हातावर, खाण्यावर दूध आहे.
हा
जेवढं तुम्ही गाईला चारता तेवढं दूध काढणार.
चालेल.
हा, हा, हे ज्याच्या करा.
किती झोपायची भैया?
पहिल्यावर कारण सहा दहा
पहिला रुये. किती दात केलेले? सहा दात. काय प्राईस सांगितली?
सांगायला एक पंचावन्न.
एक पंचावन्न. काही कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
या नव्वद सदुसष्ट एक्केचाळीस एक्क्याण्णव एकोणसाठ.
नव्वद सदुसष्ट एक्केचाळीस एक्क्याण्णव एकोणसाठ. कायम असतं ना तुमच्याकडे काय?
हा काय मध्ये आधी
मध्ये आधी फोन केला तर भेटून जाईल.
गाईची टॉपच्या परी.
चालेल. किती एवढी एकच आहे का तुमची?
आता दहा होता, एक राहिली फक्त.
एकच राहील. पार्टी आहे का भैया?
तपासून साडेपाच सहा महिने.
साडेपाच सहा महिन्याची तपासून आहे. दात किती केलेले?
दात कडाचे दातोरे कडकुन्यावर आहे.
हा, कडकुन्यावर आहे.
हा, सहा दात.
प्राईस काय सांगितले त्याची?
किंमत साठ हजार.
ते साठ हजार. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? नाव सांगा तुमचं.
योगेश दुंडे.
योगेश लोंढे गुंडे.
दुंडे दुंडे.
Mobile number?
नव्याण्णव पंच्याहत्तर एक्केचाळीस अठ्ठेचाळीस चाळीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर एक्केचाळीस अठ्ठेचाळीस चाळीस. कायम भेटतील ना मध्ये आधी?
कायम कायम.
चालेल.
ते गाय पाच महिने तक करून.
पाच महिन्याची आहे.
हा.
काय दात किती केलेले?
दात सहा दात आहे.
सहा दात केलेले.
सहा दात.
अं, काय अं, किंमत काय सांगितली?
किंमत सांगायला आहे पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर.
हा.
काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बा?
कमी दादा करून देऊन टाकू.
काय मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार एकोणीस ऐंशी पासष्ट.
शहाण्णव झिरो चार एकोणावीस ऐंशी पासष्ट.
हा.
नाव?
नाव इसाक पठाण.
कुठले?
गणेश नगर कारखाना.
गणेश नगर. आधी मध्ये फोन केला तर भेटून जातील ना?
हा, चाला ना.
चालेल.